सांगलीतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला तेहतीस लाख पन्नास हजाराचा गंडा, मनी लॉन्ड्रिंगची भीती घालून लुबाडणूक. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी डिजिटल अटकेची भीती दाखवून तिघा तोतयांनी सांगलीतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला तब्बल तेहतीस लाख पन्नास हजाराचा गंडा घातला. हा प्रकार चौदा ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत घडला. याबाबत किरण अनंत कुलकर्णी व एकाहत्तर राहणार गौरीशंकर नागराज कॉलनी विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
पोलिसांनी संशयित Ravi Jadhav, sub inspector, Delhi crime branch cyber शाखा, Nikhil Srivastava, prosecutor, Delhi crime branch आणि हेमराज कोळी, टिळकनगर पोलीस ठाणे, मुंबई यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी किरण कुलकर्णी हे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. त्यांना दिनांक चौदा रोजी संशयितांचा दूरध्वनी आला. त्यांनी आम्ही पोलीस अधिकारी असल्याचं बतावणी करून मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी तुम्हाला अटक होऊ शकते अशी फिर्यादी कुलकर्णी यांना भीती घातली. अटक टाळण्यासाठी बँकेतील आर टी जी एसच्या माध्यमातून पस्तीस लाख पन्नास हजार रुपये पाठवले. मात्र कालांतराने आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आलं आहे. पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेतली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.